नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. 18 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार सातवा वेतन आयोगाची थकबाकी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल न असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजची अपडेट सविस्तर समजून सुरू करूया. माहे फेब्रुवारी 2024च्या वेतन देयकासोबत सातवा वेतन आयोगाचा चौथा हप्ता तसेच राहिलेले उर्वरित पहिला, दुसरा व तिसरा हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबत राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालय विभागाकडून दिनांक 14/2/24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकानुसार शिक्षण संचालनालय विभागाच्या दिनांक 30 जानेवारी 23 रोजी पत्रानुसार उर्वरित लेखा शीर्षक स्वतंत्र आदेश आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यामुळे दिनांक 13 फेब्रुवारी 24च्या VC मध्ये देण्यात आलेल्या निर्देशानुसार लेखा शीर्षक पुढील प्रमाणे मध्ये जर भविष्यात सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथ्या हप्त्याबाबत तक्रार निर्माण झाल्यास संबंधित शिक्षण अधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांची जबाबदारी निश्चित करण्यात येईल, याची नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यामध्ये उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार केलेल्या मागणीच्या मर्यादेतच खर्च होईल. या अनुषंगाने कार्यवाही करण्याचे निर्देश शिक्षण उपसंचालक दीपक चवणे यांच्याकडून देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.